नमस्कार, tu hi re maza mitwa ह्या मालिकेत आज आपल्याला पाहायला भेटत आहे अर्णव जाब विचारतोय तो राजेशला, माझ्या बहिणीला का फसवलं आणि आता ईश्वरीलाही का फसवत आहे? मी तुला एक सुवर्ण संधी देतो, तू सगळं काही कबूल कर आणि तुझ्या आयुष्याची नव्याने सुरुवात कर. आणि त्यातच राकेश जोरजोरात हसतो, नव्याने सुरुवात आणि तू सांगणार मला, असं उर्मटपणे बोलत हसत हसत तो ओपन ओपन चॅलेंज देत अर्णवला सांगतो, तू कोण मला सांगणारा की मी चांगला वागायचं की नाही, मी नाही वागणार आणि मी काही कबुलीही देणार नाही. असं म्हटल्यानंतर अर्णवला राग येतो आणि एक सनकन राकेशच्या तो कानाखाली ठेवतो. राकेश खाली जमिनीवर कोसळतो आणि तिथेही तो हसू लागतो आणि म्हणतो, तुला काय वाटलं मी इतका साधा माणूस आहे का, असं म्हणत तो उठतो आणि अर्णवच्या थोबाडीत देतो. अर्णवला तो खाली जमिनीवर पाडतो आणि अर्णवला म्हणतो, मी लहानपणापासून असाच आहे आणि असाच राहणार, तुला आजपर्यंत कळलेलं नव्हतं, ती तुझी चुकी. इकडे ईश्वरी झोपेतनं वाईट स्वप्न पडतं म्हणून जागी होते, घामाघूम होते, घाबरलेली असते, आजूबाजूला पाहू लागते तर नम्रता झोपलेली असते. मग उठून ती बाहेर हॉलकडे जाते. इकडे अर्णव आणि राजेशचा वाद चालू असतो. मी लहानपणापासून असाच आहे, मी काही तुझ्यासारखा सभ्य घरात वाढलेला जगलेलो नाही आणि तुला मी मामा बनवलं रे मामा, तुला काय माहिती मी कसा माणूस आहे. NGOच्या नावाखाली तुझ्याकडनं पैसे काढत राहिलो, तुझ्या त्या मूर्ख पागल बहिणीला मी इतके दिवसापासून वेड्यात काढत राहिलो आणि तिला माझं वागणं कळलंसुद्धा नाही, किती मूर्ख आहे. असं म्हटल्यानंतर माझ्या बहिणीला असं बोलतोय म्हटल्यावर अर्णव त्याला मारायला सुरुवात करतो. तो हसत हसत म्हणतो, तू मला कितीही मार, काहीही कर, पण मी काही त्या ईश्वरीचा आणि तुझ्या बहिणीचा पिछा सोडणार नाही आणि तू हिंमत करत असेल तर कर आणि जाऊन सांग तिला मी कोण आहे, कसा आहे. आत्ताच तर तू बोलला होता माझ्या बायकोसाठी मी कसा आहे, मी एक मोठा तिच्यासाठी देव माणूस, तिचा किती जीव माझ्यावरती, मला जर काही झालं तर ती जगूच शकणार नाही याची तरी तुला खात्री आहे ना. आणि तिचा माझ्यात जीव आहे पोपटासारखा, जसा तुझ्या बहिणीचा जीव तुझ्यात आहे ना तसाच माझ्यातही आहे आणि मी कधीच खोटं वागू शकणार नाही, मी कधी वाईट वागू शकणार नाही. या गोष्टीवर तिचा किती विश्वास आहे. तिला ज्या क्षणाला कळेल ना की मी वाईट माणूस आहे त्या क्षणाला तिचा जीव जाईल. आता तर ती प्रेग्नेंट पण आहे, तिची नाजूक अवस्था आहे आणि नाजूक अवस्थेमध्ये जर त्रास झाला तर काय होतं माहिती आहे ना, तुझ्या बहिणीचा जीव पण जाऊ शकतो. असं म्हणत तो आता अर्णवला इमोशनली ट्रॅप करण्याचा प्रयत्न करतो की तू आता गप्प बसायचं, आणि ईश्वरीचं आणि माझं लग्नही पाहायचं, तुझ्या बहिणीला कसा वेड्यात काढतो मी आणि तिच्याबरोबरही मी कसा राहतो, हे दोन्ही गोष्टी तू तुझ्या नजरेसमोर पाहायच्या. असं म्हटल्यावरती मी ईश्वरीला तुझ्या जाळ्यात अडकूच देणार नाही आणि माझ्या बहिणीलाही त्यातनं बाहेर काढेल असं म्हणत अर्णव त्याला आणखी जोरजोरात मारू लागतो. आणि राकेश त्या क्षणाला म्हणत असतो, मी तिच्याशी लग्न करेल, मला ती खूप आवडते, खूप दिलचस्प आहे मिस इंदोर, आणि मिस इंदोरचा चस्का जर घ्यायचा असेल तर तिच्याशी लग्न तर करावंच लागेल ना. तिच्याशी लग्न करून तिच्या एकदम जवळ जाऊन कसं वाटेल मला ते सगळं फील करायचं आहे असं म्हणत इतक्या घाणेरड्या शब्दात तो बोलत असतो. आणि अर्णवला ते ऐकल्यानंतर इतका संताप होतो, तो पुन्हा एकदा त्याचा गळा दाबतो आणि तुझ्या ह्या घाणेरड्या तोंडातनं इंदोरचं नाव घ्यायचं नाही, मिस इंदोर माझ्यासाठी काय आहे तुला माहिती नसेल, पण तिला मी तुझ्या जाळ्यात अडकूच देणार नाही. पण राकेश म्हणतो, आता मी तिच्याशी लग्न करेल, तिच्याशी गुलूगुलू करेल, तिच्या जवळ जाईल, मला खूप छान वाटेल, असं सगळं काही वर्णन करून तो सांगू लागतो आणि जोरजोरात हसू लागतो. अर्णवला इमोशनली सांगू लागतो की तुझी बहिणीचा जीव माझ्यात आहे आणि मला जर तू पोलिसात दिलं तर बिचारीचा जीव जाईल आणि तू तसं करूच शकणार नाही असं म्हणत तिथे हसू लागतो. आणि राकेश असं बोलत असतो, मग अर्णवला खूप राग येतो. अर्णव त्याच्या एक कानपटीत वाजवतो, पुन्हा त्याला जमिनीवर पाडतो आणि त्यावेळेला पुन्हा एकदा राकेश जोरजोरात हसत म्हणतो, बघ ना, मी तुला मामा बनवणार आहे, तुझ्या बहिणीच्या पोटात माझं बाळ वाढतंय आणि तुझ्या बहिणीला काय झालं तर ते बाळही जाईल, मग तू मामा कसा बनशील? पण याच्या आधी पण मी तुला मामा बनवलं, खोटा NGOच्या नावाखाली तुझ्याकडनं पैसे काढले. इकडे ईश्वरी घाबरलेली असते आणि घाबरलेली ईश्वरी पाणी प्यायला आलेली असते आणि तितक्यात सकाळी तिची आई उठते पहाटे आणि मग तिला म्हणते काय झालं, तर ती सांगते, आई मला वाईट स्वप्न पडलं गं आणि म्हणून मी घाबरून डचकून उठले. बघ ना, मला खूप भीती वाटते, पहाटेचं पडलेलं स्वप्न खरं होतं ना, आणि मला पडलेलं स्वप्न जर खरं झालं तर, असं म्हटल्यावर तिची आई म्हणते, कसलाही विचार तू मनात नाही आणायचा, नेहमी चांगला विचार करायचा. पण ती म्हणते, अगं आई मला कसं स्वप्न पडलं तुला काय सांगू, मी इतक्या दूर वाळवंटात गेले, तिथे माझ्या अवतीभोवती काहीच नव्हतं, मी तिथे गोल गोल माझ्या भोवती फिरत होते आणि त्याच्यानंतर अचानक माझ्यासमोर फक्त अंधार अंधार आणि त्या अंधारातनं मला काय करावं सुचेना, मी खूप जोरात घाबरले आणि उठून पाहते ते काय पहाट झालेली होती. खरंच असं होईल का, मी कुठल्या वाईट संकटात तर नाही ना अडकणार? आणि पहाटेची पडलेली स्वप्न खरे असतात ना, मग मला पडलेलं स्वप्नही खरं होईल का, मी कुठल्या संकटात अडकेल का? असं म्हणत तिची आई म्हणते, नाही गं बाळा, काही होणार नाही, झोप बरं, तू खूप विचार करतेस. इकडे अर्णवचा संताप होत असतो आणि राकेश मात्र त्याला आणखी जास्त चिडवत असतो. तुला मी कसं मामा बनवलं याच्या अगोदर, तुझ्या बहिणीशी लग्न केलं, NGOच्या नावाखाली पैसे काढले आणि अंजली आता तुला खऱ्या खऱ्या बाळाचा मामा बनवणार आहे. मग तू चिंटू मामा चिंटू मामा म्हणत तो तुझ्या मागे मागे फिरेल. किती भारी वाटेल ना तुला चिंटू मामा चिंटू मामा. चिंटूला खरंच मी चिंटू बनवलं यार, मला तर विश्वासच बसत नाही. खरंच तू चिंटूच राहून गेलास आणि माझ्यासारखी माणसं तुला येऊन मूर्ख बनवत गेले, मामा बनवत गेले, हो की नाही? असं. आणि माझं सत्य तुझ्या बहिणीला सांगायचं असेल तर तू लगेच सांग, मी काही त्याला घाबरत नाही. आणि माझं सत्य तिला कळलं तर तिचा जीव 100% जाईल म्हणजे जाईल. असं म्हणत तो लगेच मोबाईल काढतो आणि फोन लावतो अंजलीला. अंजली झोपेतनं उठते, घाबरते, एवढ्या रात्रीचा का फोन केला आहे म्हणून. तर तो तिला सांगू लागतो की मी आत्ता अर्णवसोबत आहे, जर अडचणीत होत आहे. आता हे ऐकल्यानंतर ती प्रश्न करते की काय झालं, कसली अडचण? मग तो सांगू लागतो की चिंटूला तुझ्याशी बोलायचं आहे. मग चिंटूकडे फोन देण्यासाठी राकेश पुढे जातो आणि त्याला खुणवत असतो, सांग तुझ्या बहिणीला खरं खरं सांग मी कसा माणूस आहे, तिला खरं सांग म्हणजे तिचा एकदाचा जीव जाईल. मग ती म्हणते नक्की झाले काय चिंटू? हॅलो हॅलो बोलत असते. आणि तुमच्या दोघांमध्ये काय चाललं आहे मला कळेल का काही? मला काहीच समजत नाही, मला खूप भीती वाटते, खूप जीव घाबरतोय चिंटू, काही झालं आहे का यांना, तुला काही झालं आहे का? असं म्हणत दोघांचीही काळजी अंजली करते, घाबरी घुबरी होते, रडकुंडीला येते. तिचं ते अवसान पाहून लगेचच अर्णव तिला म्हणतो, ताई तू रिलॅक्स हो, काहीही झालेलं नाही आहे, आम्ही दोघंही ठीक आहोत, काळजी करू नकोस. आणि राकेश लगेच स्वतःकडे फोन ओढतो आणि म्हणतो, बघ तुझ्या भावाला ना अजिबात कौतुक सहन नाही होत, त्याचं जरासं कौतुक केलं आणि तो लगेच म्हणायला लागला की काही नाही झालेलं, त्याने ना आज माझा जीव वाचला, मला आज नवीन जीवदान दिलं आहे त्याने, त्याच्यामुळे मी आता नवीन नवीन आयुष्य जगणार आहे. असं म्हणत तो चिंटूचे आभार मानतो. आणि तितक्यातच अंजली म्हणते हा काय प्रकार आहे मला काहीच समजेना. मग तो म्हणतो बाकीचं सगळं मी तुला घरी येऊन सांगतो, आणि हो काळजी करू नको, माझ्या बाळाची काळजी घे, तुझीही घे, कारण आता आपल्या आयुष्यात खूप छान छान नव्या नव्या गोष्टी येणार आणि त्या सगळ्या गोष्टींचा अनुभव घ्यायला हवा की नाही, आणि आपण एकमेकांची काळजी घ्यायला हवी, तू बाळाची काळजी घे फक्त आणि स्वतःची पण. असं म्हणत तो फोन कट करतो आणि अर्णवकडे रागारागाने पाहत असतो. अर्णव मात्र आता ताईला काहीच सांगू शकलेलं नाही, ह्या गोष्टीचा खूप आनंद राकेशला होतो. राकेश त्याला म्हणतो तुझ्या बहिणीत तुझा खूप जीव आहे, मला माहिती आहे, तू तिला सत्य कधी सांगणारच नाही आणि तू तिला सत्य कधी सांगणार नाही, ह्या गोष्टीने मला माझं आयुष्य जगायला मोकळीकता मिळेल. मला ईश्वरी खूप आवडते म्हणून मी ईश्वरीशी लग्न करणार आहे आणि तुझ्या बहिणीला त्या मूर्ख बाईला ठेवेल मी पैशासाठी माझ्यासोबत, पण तिला तू सत्य सांगू शकणार नाही आयुष्यभर, हे लक्षात ठेव, कारण तिचा जीव माझ्यात आहे ना, आणि मला जर काही झालं तर. असं म्हणत जोरजोराने हसू लागतो. अर्णवचा संताप होत असतो. आता बहिणीच्या प्रेमाखातर त्याला काहीच बोलता येत नसतं आणि तो मूर्ख राकेश जे जे बोलत असतो ते सगळं काही तो सहन करत असतो, ऐकत असतो.
अर्णवला राकेश खूप त्रास द्यायला सुरुवात करतो, खूप घाण घाण बोलतो आणि तिथून निघून जातो. दोन्हीही बायका मी ठेवणार, त्यांचे सगळ्यांचं सांभाळही करणार, तूही करू लागणार, तू पैसा द्यायचा, मी मज्जा मारायची, असं सगळं तो बोलतो. आता सगळे पत्ते माझ्या बाजूने आहे असं म्हटल्यानंतर अर्णव त्याला सांगतो, पत्ते तुझ्या बाजूने असेल पण ह्या वेळची बाजी मात्र मीच मारणार. आत्ता या क्षणाला जरी मारू शकलेलं नाही तर मी प्रयत्न तर नक्कीच करेल आणि ही बाजी मी माझ्या पद्धतीने जिंकेलच. इकडे मामा वाट पाहत असतात, अजूनही अर्णव आला नाही, त्याची काळजी वाटत असते. तितक्या सकाळी जॉगिंगला जाण्यासाठी आकाश जात असताना बाबा तुम्ही इथे काय करताय, झोपले नाहीत का म्हणून विचारू लागतो. तेव्हा बाबा सांगतात, मला रात्रभर झोप नाही आली, मी इथेच होतो, अर्णव घरी आलेला नाही, त्याच्या काळजीपोटी मला झोपही लागली नाही. आणि हे ऐकल्यानंतर आकाश म्हणतो, दादा कुठे गेलाय, मी त्याच्याशी बोलू का, फोन उचलत नाही तो, असंही तो सांगतो. मग मामांनी सांगितल्यानंतर तो म्हणतो, काय काही प्रॉब्लेम झाला आहे का, तुम्ही दोघं ना माझ्यापासून काहीतरी लपवताय, ह्या गोष्टीचा अंदाज मला खूप दिवसापासून आहे, तुमच्या दोघांचं नेमकं काय चाललं आहे मला सांगाल का, आणि दादा नक्की गेलाय कुठे, कुठे संकटात अडकायला, आणि तुम्हालाच माहिती आहे तो कुठे गेला आहे, त्याच्याशिवाय तुम्ही अशी वाट पाहत बसणार नाही, आणि त्याच्यावर जर काही संकट आले तर हे तुम्हाला कसं माहिती, मला सांगा, मी त्याला शोधायला जाऊ का. त्यात मामा म्हणतात, अरे काही काळजी करण्यासारखं नाही, येईलच अर्णव थोड्या वेळात, तू जा तुझं तुझं काम बघ. पण ह्या गोष्टीचं सगळ्यात जास्त वाईट ना आकाशला वाटतं, कारण तो त्याच्या बाबांना म्हणतो, बाबा तुम्ही ह्या वेळेला मला वेगळं पाडताय, मला कळतंय तुम्ही दोघंजणं काहीतरी लपवताय, आणि दादा जे लपवतोय त्याच्यात दादाला यश नक्की मिळेल, कारण दादा कुठल्याही संकटावर मात करू शकतो. ठीक आहे, तुम्ही आत्ता मला काही सांगत नसाल तर ठीक आहे, पण नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम आहे हे आता आकाशच्या लक्षात आलेलं असतं, पण तो काय ते त्याला समजेना. इकडे गोडाऊनमधनं अर्णव बाहेर निघतो आणि रस्त्याने घरी जात असताना विचार करत असतो, आता कुठल्या पद्धतीने इंदोरला, मिस इंदोरला आणि आपल्या अंजली ताईला वाचवायचं त्या नराधमाच्या, त्या दसमुखी असा राक्षस आहे ना ब्रह्मा, त्याच्या तोंडातनं हा विचार अर्णव करतोय आणि अर्णवला काही सुचेनासं होत असतं. पुढील भागात हेही पाहायला मिळेल की निर्लज्ज राकेश हा ईश्वरीला फोन करून आपण लवकरात लवकर मुहूर्त काढू, पहिल्या मुहूर्तातच लग्न करूया असं म्हणतो. त्यात ईश्वरी म्हणते, जसं घरच्यांचं मत असेल तसं करेल मी, माझं काही नाही. त्यात रोमॅन्टिक पद्धतीने बोलण्याच्या ट्राय करण्याच्या नादात राकेश म्हणतो, का तुम्हाला मी आवडत नाही का, माझ्याशी लग्न करण्याची घाई तुम्हाला नाही का, आपण लग्न करतो हे तुम्हाला आवडत नाही का, असं म्हणत तिला गोड गोड बोलून तिच्या तोंडून तो हे वदवून घेण्याचा प्रयत्न करतोय की तिचंही त्याच्यावर प्रेम आहे, पण तिचं काही त्याच्यावर प्रेम नाही, फक्त आईवडिलांच्या इच्छेखातर ती लग्न करते, त्यामुळे तिची घुसमट होती हे तिला लक्षातच येत नाही. पुढे आपल्याला हेही पाहायला मिळेल की मिस इंदोरला भेटण्याच्या घाईगडबडीमध्ये जोरजोरात गाडी चालवत अर्णव रस्त्याने जात असताना चिखलाचं पाणी हे उडतं ईश्वरीच्या वडिलांच्या अंगावरती आणि त्यांचा संताप होतो. काय मूर्ख माणूस आहे, अजिबात अक्कल नाही एखाद्या माणसाला असं चिखलाने कोणी भरवतं का? असं म्हटल्यानंतर रागवलेला अर्णव बाहेर येतो, कारण खूप धीटपणे बोलल्या ईश्वरीचे वडील बोलतात म्हणून अर्णवचा संताप होतो आणि संतापलेला अर्णव गाडीतनं बाहेर येऊन उद्धटपणे आता काकांशी जो संवाद साधणार, त्याच्यानंतर काकाच्या डोळ्यातनंच हा माणूस उतरून जाणार. चला तर मग पुढे जे काही ट्विस्ट येणार ते पाहायला तयार राहा आणि आपण पुन्हा भेटू. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.